सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
पंढरपुरातील माजी नगराध्यक्ष आणि विद्यमान नगरसेविका श्रीमती सुरेखा दिलीप पवार यांनी आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. पंढरपूर तालुक्यातील वाडीकुरोली येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. वास्तविक श्रीमती सुरेखा पवार या पंढरपुरातील राजकारणामध्ये स्वतंत्र अस्तित्व निर्माण करून प्रत्येक वेळी प्रस्थापितांचा पराभव करत होत्या. त्यामुळे त्यांचे राजकीय वलय खूप मोठे मानले जाते. मागील अनेक वर्षापासून ते कोणत्याही पक्षातून, पार्टीतून काम करत नव्हत्या. मात्र भाजपच्या माध्यमातून आपल्या भागाचा विकास करण्यासाठी त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे.
दगडूशेठ पंढरीनाथ घोडके पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. आणि त्यानंतर पंढरपूर नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा आणि विद्यमान नगरसेवक श्रीमती सुरेखा दिलीप पवार यांचाही भारतीय जनतामध्ये प्रवेश होतोय. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करूया.